नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल पारंपरिक आमरस पुरी. त्यासाठी आपण अर्धा किलो हापूस आंबा घेतलेला आहे. हा आंबा मी कमीत कमी 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. त्याने काय होतं, आपल्या म्हणजे आंब्यामध्ये जी हीट असती ती कमी होते. त्याच्याने ते खाल्ल्याने आपल्याला पिंपल्स होत नाहीत आणि पोटात गरमही पडत नाही. आता आपल्याला असा आंबा घ्यायचा आहे आणि हा देठाच्या थोडंसं खाली अर्धा इंच खाली असा कापून घ्यायचा आहे, म्हणजे जो चीक असतो त्याला तोही निघून जातो. आणि आता याचे आपण असे काप करून घेऊयात. आता बाजूने कापून घेऊया. तशाच प्रकारे आता मी हे दोन्ही आंबे कापून घेते. अशा प्रकारे आपण सगळे आंब्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता हे आपण साईडला घेऊया. आता असं एक भांडं घ्यायचं आहे, त्यासोबत अशी छोटी किसणी असते ना आल्याची, ती वाली घ्यायची. मोठी किसणी नाही घ्यायची, छोटी वाली किसणी घ्यायची आल्याची. आणि आता अशी फोड घ्यायची आणि ही फोड अशी किसायची याच्यावरती. अशा प्रकारे किसून झालं की ही साल आपण एका पाण्यामध्ये भिजत ठेवायची. आता आपण अशा प्रकारे हे सगळेच फोड्या आपण किसून घ्यायच्यात. आपल्या साली किसून झाल्या सगळ्या. तसंच आता आपण कोळी पण किसून घेऊया. आपले सगळे आंबे किसून झालेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवूयात. आता हे आपण जे पाणी भिजवलेलं होतं ना, साल कोय, हे सगळं आपण हे पाणी पण आपण यामध्ये घेऊयात. आता आपण यामध्ये घालायचंय हे केसरचं पाणी, अर्धा चमचा इलायची पावडर, 2 चमचे पिठी साखर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे ती दाणेदार साखर असते ती पण घालू शकता, पण पिठी साखर ही लगेच विरघळते, त्यामुळे ही सोपी जाते प्रोसेस. आणि जर तुम्हाला गूळ हवा असेल तर गूळही तुम्ही किसून घालू शकता. आणि गूळ घातला तर यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालावं लागेल. हे आता 1 मिनटं असं हलवायचं, सगळी साखर आणि आंबा आपला एकजीव झालेला पाहिजे. याचा सुगंध खूप छान दरवळतोय. आता तुम्हाला जर हे खायला वेळ असेल थोडासा तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता, नाहीतर यामध्ये बर्फाचे 4-5 तुकडे घालून तुम्ही हे डायरेक्ट सर्व करू शकता. आपला आमरस तयार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.